नमस्कार, मी सौ वरदा पटवर्धन सुश्री फाउंडेशनतर्फे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सुश्री फाउंडेशनबद्दल थोडी माहिती सांगते. सुश्री फाउंडेशन हा ATG मान्यताप्राप्त विश्वस्त न्यास असून या न्यासाची स्थापना 20 फेब्रुवारी 2019 रोजी झाली. या फाउंडेशनच्या माध्यमातून मागील वर्षी प्रामुख्याने राबवण्यात आलेला उपक्रम म्हणजे विविध सामाजिक संस्थांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न. स्वर्गीय सौ प्रतिमा प्रकाश भोंगे यांच्या आवाजातील श्लोक आणि श्रुती आपटे यांच्या निरूपणाचा उपक्रम 1 ऑगस्टपासून 90 दिवस ऑडिओच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचवला. आता गीता जयंतीच्या निमित्ताने स्वर्गीय सौ प्रतिमा भोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुश्री फाउंडेशनने राबवलेला अनोखा उपक्रम म्हणजे हा व्याख्यान सप्ताह. आज ज्यांचे मौलिक विचार आपण ऐकणार आहोत त्या सुनीताताई भिडे यांचा मी थोडक्यात परिचय करून देते. सुनीता सुरेश भिडे, शिक्षण MSc B.Ed, मुख्याध्यापिका म्हणून शेवटची 5 वर्ष काम करून 2003मध्ये त्या निवृत्त झाल्या. 2007मध्ये गीता धर्म मंडळाच्या गीता व ज्ञानेश्वरीच्या परीक्षा दिल्या. गीतेचा अभ्यास सुरू केला. सध्या गीता धर्म मंडळात समीक्षक म्हणून त्या काम करतात. त्यांचा आजचा विषय आहे व्यक्तिमत्व विकास आणि गीता. विषयाचं स्पष्टीकरण देऊन गीतेच्या अभ्यासातून विकास कसा साधता येतो हे सांगताना गीतेतील श्लोकांचा संदर्भ देत मनुष्याने आपली उन्नती कशी करावी, आपल्यातील गुण कसे ओळखावे, मनाचे संयमन कसे करावे, कर्तव्य कर्म कसं करावं, मनाची एकाग्रता व चित्तशुद्धी कशी करावी या विषयांवर त्यांनी चर्चा केली आहे. मी सुनीताताईंना विनंती करते की आपले मौलिक विचार सर्व श्रोत्यांपर्यंत पोहोचवावेत. सुनीताताई.
ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिनां मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवती अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्.
नमस्कार, मी सुनीता सुरेश भिडे, राहणार चिंचवड. या गीता जयंतीनिमित्त होणाऱ्या गीता व्याख्यानमालेत मला बोलण्याची संधी Sushree Foundation या संस्थेने दिली, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. माझा विषय आहे व्यक्तिमत्व विकास आणि गीता. व्यक्तिमत्व आणि व्यक्तित्व यात फरक आहे. व्यक्तित्व म्हणजे व्यक्तीचं तत्व किंवा व्यक्तीचा स्वभाव विशेष किंवा आयडेंटिटी. पण व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्ती आतून बाहेरून कशी आहे याचं दर्शन. व्यक्तित्व बदलणं फार अवघड आहे, पण व्यक्तिमत्व मात्र बदलणं शक्य आहे. व्यक्तिमत्व शालेय जीवनापासूनच हा विषय जो आहे व्यक्तिमत्व विकास म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, या विषयाला फार महत्त्व येतं. प्रत्येक पालकाला वाटतं की आपलं मूल सगळीकडे चमकलं पाहिजे, अभ्यासात, खेळात, वेगवेगळ्या कलांमध्ये सगळीकडे त्याने अग्रेसर राहायला हवं. म्हणून लहानपणापासूनच त्याच्यावर वेगवेगळ्या क्लासेसचा भडीमार केला जातो. पण त्याला गीता शिकवावी असं फार थोड्या लोकांना वाटतं. हे व्यक्तिमत्व विकास म्हणजे नेमकं काय? थोडक्यात सांगायचं झालं तर व्यक्तीचा आजूबाजूच्या समाजावर पडणारा प्रभाव असं म्हणता येईल. पण खोलवर विचार केला तर व्यक्तिमत्वाचे प्रामुख्याने दोन भाग पडतात. पहिला भाग म्हणजे व्यक्तीचं बाह्यदर्शन. चांगले कपडे घातले, नीटनेटकं राहिलं, चेहऱ्याला जरा रंगरंगोटी केली की व्यक्तीचा प्रभाव पडतोच. किंवा एखादी व्यक्ती जात्याच उंचीपुरी देखणी असेल तर आपण म्हणतो ना की किती छान व्यक्तिमत्व आहे. पण हे झालं बाह्यदर्शन, याचा प्रभाव तात्कालिक असतो. पण खरा महत्त्वाचा दुसरा भाग म्हणजे व्यक्तीचं आंतरिक दर्शन. यात व्यक्तीचा स्वभाव कसा आहे, आचार विचार कसे आहेत, इतरांशी संबंध कसा आहे, संस्कार कसे आहेत, यातून ठरणारं जे व्यक्तिमत्व ते फार महत्त्वाचं आहे. आता व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय, तर आपल्यामध्ये असलेल्या आपल्या आंतरिक क्षमता ओळखणं, आपल्यामध्ये असलेले सद्गुण दुर्गुण ओळखणं, क्षमता वाढवणं किंवा त्यात सुधारणा करणं, आपल्यामध्ये असलेला आळस, आपले दुर्गुण कमी करून उत्साह, सकारात्मकता, प्रसन्नता वाढवणं म्हणजे व्यक्तिमत्वाचा विकास करणं. श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास करून हा विकास कसा साधता येतो हा आहे आजचा विषय. श्रीमद भगवद्गीता महान तत्त्वज्ञानी असणाऱ्या, धर्माची संस्थापना करण्यासाठी अवतार घेतलेल्या भगवान श्रीकृष्णांनी जग जिंकण्याची अंगी पात्रता असणाऱ्या पण ऐनवेळी मोहग्रस्त झालेल्या अर्जुनाला ऐन युद्धाचे वेळी समरांगणावर कर्तव्याला म्हणजेच स्वधर्माला प्रवृत्त करण्यासाठी केलेला उपदेश म्हणजेच श्रीमद भगवद्गीता. हा एक विश्वमान्य असा ग्रंथ आहे. सर्व मनुष्यजातीसाठी उपयुक्त असा दिव्य ग्रंथ आहे.
ते जीवनाचे शास्त्र आहे. जीवन यशस्वीरित्या कसं जगावं हे सांगणारं जणू ते मॅन्युअल आहे. मॅन्युअल म्हणजे काय? जेव्हा आपण एखादी वस्तू इलेक्ट्रॉनिक, विशेष करून म्हणजे TV, fridge, radio वगैरे अशासारखी जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा त्याबरोबर एक माहितीपत्रक घेतो, त्याला मॅन्युअल म्हणतात. त्या माहितीपत्रकामध्ये ती वस्तू कशी वापरावी, त्या वस्तूची कशी काळजी घ्यावी याबद्दल माहिती दिलेली असते. तसं गीता म्हणजे जीवन कसं जगावं याचं एक उत्तम माहितीपत्रकच जणू. मग मला सांगा की या गीतेचा अभ्यास म्हातारपणी करून काही उपयोग आहे का? लहानपणापासून नको का करायला हा अभ्यास? गीतेचं सामर्थ्यच एवढं आहे की मनुष्य आपल्या जीवनाच्या अल्पशा काळात स्वतःचा व समाजाचाही विकास करून घेऊन जीवनात शांती, समाधान, आनंद व सफलता प्राप्त करू शकतो. गीता म्हणते, ज्याला आपला विकास करून घ्यायचा आहे त्याने स्वतःचाच परीक्षक बनलं पाहिजे. त्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी 16वा अध्याय सांगितला आहे. आपल्यामध्ये असलेले चांगले गुण आणि वाईट गुण ओळखता आले पाहिजेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यात असलेले वाईट गुण आपल्याला मान्य असले पाहिजेत, तरच आपण त्यात सुधारणा करू शकतो. आपल्या स्वतःकडे तटस्थपणे पाहता आलं पाहिजे, तरच आपण आपल्या गुणांचं उत्तम प्रकारे विश्लेषण करू शकतो. त्यासाठी 16व्या अध्यायात दैवी आणि आसुरी गुण कोणते हे अगदी बारकाईनं सांगितलं आहे. चांगल्या गुणांना इथे दैवी संपत्ती व वाईट गुणांना आसुरी संपत्ती असं म्हटलं आहे. पहिल्या 3 श्लोकामध्ये अभयादी 26 दैवी गुण सांगितलेत आणि याच दैवी गुणांचा संपूर्ण गीतेमध्ये उहापोह केलेला आहे. 16व्या अध्यायात फक्त 6च आसुरी गुण सांगितलेत, पण हे गुण असलेल्या व्यक्तीचं वर्तन कसं असतं हे इतकं बारकाईनं सांगितलं आहे की हा अध्याय जणू आत्मपरीक्षण करण्यासाठीच सांगितला आहे असं मला वाटतं. या अध्यायाच्या अभ्यासाने आत्मपरीक्षण करून आपल्यातील आसुरी गुण कमी करून दैवी गुण कसे वाढवावे हे गीता शिकवते. व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे चाकूला धार लावण्यासारखं आहे. चाकूला धार लावायची असेल तर तो खडबडीत पृष्ठभागावर घासावा लागतो. तसं व्यक्तीला गुणांचा विकास करायचा असेल तर अनेक गोष्टींचा, अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आणि गीता म्हणते की ही सगळी संकटं ही आंतरिक असतात. हे आंतरिक घटक म्हणजेच षड्रिपू, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. काम, क्रोध, लोभ यांना तर गीता नरकाची द्वारच म्हणते. हे मनुष्याचं व्यक्तिमत्व बिघडवतात. हे शत्रू मनुष्याला कसं घेरतात आणि त्याचं अधपतन कसं घडवून आणतात हे दुसऱ्या अध्यायातील 62 आणि 63व्या श्लोकांमध्ये भगवंत सांगतात.
ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते क्रोधात भवति संमोह संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. मनुष्याला सावध करण्यासाठी या दोन श्लोकात विषय चिंतनामुळे होणाऱ्या पतनाचं मानसशास्त्र किंवा विनाशाची परंपरा सांगितली आहे. विषय म्हणजे आपली जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, या पाच ज्ञानेंद्रियांचे पाच विषय शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. या विषयांचं ज्ञान ही ज्ञानेंद्रिय बाहेरून घेत असतात. एखादी वस्तू जेव्हा आपण बघतो तेव्हा त्या वस्तूचं मनात आपल्या चिंतन सुरू होतं. सततच्या चिंतनाने ती वस्तू आपल्याला हवीशी वाटायला लागते. यालाच काम किंवा कामना किंवा इच्छा असं म्हणतात. ती वस्तू मग मिळवण्यासाठी आपण धडपड करतो. ती न मिळाल्यास किंवा ती मिळवताना कोणी अडथळा आणल्यास आपल्याला क्रोध येतो. क्रोधामुळे मनुष्य अविवेकी बनतो. आपण काय करतो याचं भान राहत नाही. यालाच स्मृतिभ्रंश असं म्हणतात. बुद्धी काम करेनाशी होते म्हणजेच बुद्धिनाश होतो आणि त्यातूनच सर्वनाश होतो. मनासारखी वस्तू मिळाली तर लोभ वाढतो, लोभातूनच मोह आणि दुसऱ्याजवळ आपल्यापेक्षा चांगली वस्तू असेल तर मत्सर वाढतो. असे हे षड्रिपू मनुष्याला ग्रासून टाकतात. म्हणून गीता म्हणते की मुळावरच घाव घातला म्हणजे कामनांचाच जर नाश केला, कामना जर नाहीशा केल्या तर अधपतन टळतं. कामना नाश कसा करावा हे गीता सांगते. आणि हे सांगताना गीता एक कासवाचं फार छान उदाहरण देते. गीतेत असं म्हटलेलं आहे की कासव जसा आपली सगळी इंद्रिय, पाय, मान, सगळी इंद्रिय आतमध्ये ओढून घेतो आणि मग अशा वेळी तुम्ही त्या कासवाला काहीही करा, त्याला मारा, ठोका, तो ती इंद्रिय मुळीच बाहेर काढत नाही. त्याप्रमाणे स्वतःच्या समस्त इंद्रियांवर ज्याला संयम साधला आहे त्याला कोणतीच गोष्ट विचलित करू शकत नाही. असा मनुष्य कायमचा निर्धास्त होऊ शकतो. पतनाचं भय त्याला स्पर्शही करू शकत नाही. हे षड्रिपू म्हणजे आपले मनाचे विकार आहेत. म्हणून गीतेमध्ये भगवंत मनावर विजय कसा मिळवावा हे सांगतात. समर्थ रामदासांनी सुद्धा मनालाच उपदेश केला नाही का? ही इंद्रिय विषय मनापर्यंत पोचवतात. मन विषयांचं चिंतन करतं. हे मन आत्म्याशी संलग्न असल्यामुळे विषयांचं ज्ञान होतं आणि विषयांची आवड नावड निर्माण होते. म्हणून विषयांपासून स्वतःला तोडायचं असेल तर इंद्रियांवर संयम हवा. मग इंद्रियांवर संयम मिळवण्यासाठी कामना त्याग करायला हवा. म्हणजे काट्यानेच काटा काढल्याप्रमाणे मनानेच मनाचा संबंध कसा तोडायचा हे गीता सांगते.
6व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या मनाला सामर्थ्यवान करण्यासाठी एक श्लोक सांगतात. तो अतिशय महत्त्वाचा सिद्धांतच त्यात सांगितला आहे. तो श्लोक असा आहे, उद्धरेत आत्मनात्मानं नात्मानम अवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनः. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तू स्वतः तुझा उद्धार करून घे, स्वतःची अवनती किंवा अधोगती करू नकोस, कारण तूच तुझा महान मित्र आहेस आणि तूच तुझा शत्रू देखील आहेस. ज्यानं आपल्या मनाला जिंकलं, मनावर ताबा मिळवला, ते मन आपला मित्र किंवा बंधुसमान असतं, म्हणजेच आपलं हित करणारं असतं. पण ज्याचं मन स्वतःच्या ताब्यात नाही ते मन त्या व्यक्तीचं शत्रू असतं, म्हणजेच वैर्याप्रमाणे तेच मन आत्मघाताला कारणीभूत होतं. या मनावर विजय मिळवणं किती कठीण आहे हे प्रत्येकजण जाणतोच. अर्जुनालाही हाच प्रश्न पडला. म्हणून 6व्या अध्यायात अर्जुनाने ही शंका विचारली आहे, ही शंका बोलून दाखवली आहे भगवंताला. तो श्लोक असा आहे, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. भगवान श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला मनाची साम्यावस्था संपादन करण्यास सांगतात तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे कृष्णा, मन किती चंचल अस्थिर आहे, हट्टी आहे, बलवान आहे. वाऱ्याला जसं मुठीत पकडता येत नाही तसं मनाला आवरून धरणं किती कठीण आहे. आणि हे खरंच आहे. मनाचा वेग, मनाची चंचलता एका श्लोकात फार छान सांगितली आहे. अर्थात हा श्लोक गीतेतला नाही आहे. श्लोक असा आहे, मर्कटस्य सुरापानम तस्य वृश्चिकदंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा यद्वा भविष्यति. मर्कट म्हणजे माकड, ते आधीच स्वभावतः चंचल, त्यात त्याला भरपेट दारू पाजली, त्यात त्याला विंचू चावला आणि भूतबाधा देखील झाली, तर त्या माकडाची जी अवस्था होते तशी अवस्था मानवी मनाची असते. तेव्हा अर्जुनाला आलेल्या या शंकेवर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, मन चंचल आहे ही गोष्ट तर खरी आहे, पण अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गुह्यते. म्हणजे अभ्यासाने, अभ्यासाने म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आणि वैराग्याने म्हणजे विषयांची आसक्ती कमी करून मनाचा निग्रह करता येतो. मनाचा एक गुण असा आहे की त्याला आपण जशी सवय लावावी तशी लागते. मनाला चांगली सवय लावण्यासाठी अभ्यास मात्र हवा. म्हणून गीतेचं मानसशास्त्र मनाच्या अभ्यासावरच तर जोर देतं. मन उन्नत करण्यास मदत करतं. मनावर कार्य करणं म्हणजे विचारांवर कार्य करणं, कारण शेवटी मन म्हणजे काय तर विचारांचा प्रवाह. असं म्हणतात की जसे विचार तसा मनुष्य.
मनात सतत सतत विचार चालूच असतात. विचारातूनच कृती घडते. एकच कृती सतत केल्याने ती सवयीत रूपांतरित होते आणि सवयीतूनच स्वभाव बनतो आणि स्वभाव हे मनुष्याच्या व्यक्तिमत्वाचं आंतरिक दर्शन होय. पण हे विचार, ही कृती, स्वभाव कशातून घडतात? तर आपण मुळातच जन्माला येताना काही गुण स्वभावतः घेऊन येत असतो. ते प्रामुख्याने तीन प्रकारचे असतात, सत्व, रज आणि तम. गीतेच्या 14व्या अध्यायात या गुणांचं सविस्तर वर्णन केलं आहे. हे प्रकृतीचे गुण आहेत. ते मनुष्याच्या प्रगटीकरणातून किंवा कृतीतून दिसतात. हेच गुण मनुष्याला चांगल्या वाईट कर्माला प्रवृत्त करतात. हे जे त्रिगुण आहेत, सत्वगुण, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण, हे क्रमाक्रमाने तमोगुण कमी करून, रजोगुण कमी करून सत्वगुण कसा वाढवता येईल यासाठी काय करायला पाहिजे हे मार्गदर्शन गीता करते. या त्रिगुणांचं साक्षी व्हावं असं भगवंत म्हणतात. आपल्या अंगी सात्विक गुण जास्तीत जास्त कसे वाढवता येतील याचा प्रयत्न करायला हवा. आणि भगवंत म्हणतात की शेवटी या सात्विक गुणांच्याही पलीकडे जाऊन त्रिगुणातीत होणं म्हणजे उत्तम व्यक्तिमत्व आत्मसात करणं. त्यासाठी मनाची, चित्ताची शुद्धी आवश्यक आहे आणि ती कर्मातून प्राप्त होते. कर्मे तर मनुष्याला करावीच लागतात, त्याशिवाय शरीर यात्रा चालत नाही. पण कर्म कशी करावी हे सांगणारा प्रसिद्ध श्लोक गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आहे. श्लोक असा आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर माते संगोस्त्व कर्मणी. भगवंत अर्जुनाला म्हणतात, कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, तो तुझा स्वाभाविक धर्मच आहे, परंतु कर्माच्या विशिष्ट फळाची अपेक्षा करू नकोस, फळाचा हेतू ठेवणारा होऊ नकोस. फळ मिळणं हे मनुष्याच्या हातात नसतं आणि कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस. फळ मिळणारच नाही तर कर्म कशाला करू असा विचारही करू नकोस. कर्म केलं की फळ मिळतंच. चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ, वाईट कर्म केलं तर वाईट फळ. हा तर कर्माचा सिद्धांतच आहे. मनुष्याला फक्त चांगलं फळ हवं असतं, वाईट कर्माचा फळापासून मात्र तो दूर पळायला बघतो, पण ते फळ त्याची पाठ सोडत नाही. हाही कर्माचा सिद्धांतच. म्हणून गीता सांगते, अमुकच फळ मिळावं असा हेतू मनात न ठेवता आपलं विहित कर्म म्हणजे आपलं स्वकर्म, स्वधर्मकर्म मनापासून त्यात प्राण ओतून अत्यंत उत्साहाने, आवडीने आणि कौशल्याने करावं. आणि शिवाय कर्तृत्वाचा अहंकारही होऊ देऊ नये, तेव्हाच कर्माचा कर्मयोग होतो असं भगवंत म्हणतात.
स्वामी विवेकानंद म्हणतात, विश्वातील प्रत्येक मनुष्य सामर्थ्याने परिपूर्ण असतो. कोणीही पापी नसतो, कारण प्रत्येक प्राणीमात्र त्या परब्रह्म परमेश्वराचाच अंश असतो. मग तो पापी कसा असेल? फक्त प्रत्येकाच्या अंतर्यामी असलेलं हे सामर्थ्य म्हणजेच त्याचं सत्यस्वरूप अप्रकट असतं. त्या दिव्य स्वरूपाचा, त्या सुप्त सामर्थ्याचा शोध घ्यायला हवा. त्यातूनच स्वतःला उन्नत करणं साध्य होतं. त्यासाठी विचारांचं स्वरूप, विचारांची दिशा बदलावी लागते. विचारांनीच माणूस घडतो. विचार प्रगल्भ होण्यासाठी, अंतर्मुख होण्यासाठी गीतेसारख्या दिव्य ग्रंथाचं वाचन आणि अभ्यास करायलाच हवा. गीतेचा प्रभाव असा आहे की देशासाठी सर्वस्वाचा त्याग करून अनेक क्रांतिकारकांनी मृत्यूला आलिंगन देताना भगवद्गीता हृदयाशी धरून फाशी म्हणजे एखाद्या वरमालेप्रमाणे स्वीकारली. सर्वांगाने राजकीय परिपूर्णता असलेल्या नेत्याचे म्हणजेच लोकमान्य टिळकांचं जीवन तर भगवान श्रीकृष्णांचा आदर्श पुढे ठेवूनच आणि गीतेच्या तत्त्वज्ञानावरच तर पोसलं गेलं होतं. अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. शालेय जीवनात प्रत्येकजण एक प्रतिज्ञा म्हणत असतो, भारत माझा देश आहे, या देशातील दिव्य परंपरांचा पाईक होण्याची मी पात्रता ठेवीन, या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. पण असा कधी विचार केला का की काय आहेत या परंपरा, काय सांगतो माझा धर्म? या सगळ्याचा आपल्याला पूर्णपणे विसर पडतो. खरं तर भगवद्गीतेची भेट लहान वयातच व्हायला हवी. हजारो वर्षे चालत आलेल्या या दिव्य ग्रंथाचा अभ्यास करायलाच हवा. केवळ स्वार्थपरायण बुद्धीने संसार करून आयुष्याचे सार्थक होत नाही. लहानपणापासूनच गीतेचा अभ्यास केला तर त्यातून तरुणांना एक वेगळीच जीवनदृष्टी मिळेल, एक आदर्श व्यक्तिमत्व तयार होईल व त्यामुळेच समाजामध्ये वाढलेली व्यसनाधीनता, चारित्र्याचा अभाव, नीतिमूल्यांची अवहेलना यामुळे अधःपतित झालेल्या समाजाचा अशा तरुणांकडून उद्धार होऊ शकेल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
सुनीताताईंचे मौलिक विचार आज आपण ऐकले. सुश्री फाउंडेशनतर्फे सुनीताताईंचे व आपणा सर्व श्रोत्यांचे मनापासून आभार. आणि उद्याचा विषय आहे श्रीमद भगवद्गीता आणि राष्ट्रनिष्ठा.